न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींचा आपण या ठिकाणी आज सत्कार केला. डॉक्टर रवींद्र जगधन यांविषयी आपल्या परिसरात सांगायची गरज नाही कोणाला. श्रीरामपूरचं जे कामगार हॉस्पिटल आहे ते आज ज्यांच्यामुळे उभं आहे ते डॉक्टर रवींद्र जगधने. मीनाताईंच्या मुशीत वाढले आणि त्यामुळे स्वाभाविकपणे अशा पद्धतीचं काम करण्याची प्रेरणा त्यांच्यामध्ये जागी झाली. आणि आपल्याकडे असं म्हटलं जातं की आरोग्यम धन संपदाम, आरोग्य हेच धन आहे आणि सगळ्या जगाला धन देणारे जगधने यांचा पहिला सत्कार आपण या ठिकाणी केला. स्नेहालयाच्या माध्यमातून अनेक निष्पाप मुलांच्या इतरांच्या पापामुळे गडबडलेल्या त्यांच्या आरोग्याला सावरण्याचं काम करणारे, जरी मेडिकल फील्डमधले डॉक्टर नसले तरी देखील डॉक्टर असलेले आज गिरीशजी कुलकर्णी यांचा आणि त्यांच्या सगळ्या टीमचा आपण सत्कार केला. कारण तोही आरोग्य क्षेत्रातला, सामाजिक क्षेत्रातला एक अतिशय निर्मळ प्रकल्प स्नेहालयाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याला ज्यांच्यामुळे मिळाला. मी ज्यावेळेस पहिल्यांदा त्या स्नेहालयामध्ये गेलो, माझ्या डोळ्यातले अश्रू थांबेना आणि मला उमजेना की हा अश्रू कसले आहेत नेमके, कारण काही वेळा आपलं मन गहिवरून येतं, पण हे दुःखाचे अश्रू आहेत की आनंदाचे अश्रू आहेत हेही कळेन असं होतं. या मुलांच्या आयुष्यात असलेलं दुःख ज्यांनी स्वतःकडे घेतलं आणि त्यांना आनंद दिला, त्यामुळे एकीकडे त्या मुलांचं दुःख होतं पूर्वायुष्यातलं आणि आत्ताच्या आयुष्यात ज्या मुलांना आनंद मिळतोय त्या तान्हुल्या बाळांना मी हातात घेतलं त्यावेळेस मला क्षणभरच वाटून गेलं की सगळं सोडावं आणि गिरीशजींच्याकडे येऊन तिथे शिपाई म्हणून काम करावं. असं व्यक्तिमत्व आणि अशी संस्था आज या ठिकाणी सन्मानित झाली. इथे मातृसन्मानही केला गेला. ओंकारला घडवणारी त्याची आई आणि निसर्गोपचार क्षेत्रात काम करणारी आणि निसर्गाच्या माध्यमातून, शेवटी निसर्ग ही पण आई आहे आपली, प्रकृती आपली आई असते आणि असे निसर्गोपचार देणारी एक आई, तिला आज आपण या ठिकाणी सन्मानित केलं. या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अर्थात मी इतका मोठा नाही की यांचं अभिनंदन करावं. ज्यावेळेस पत्रिकेवर मी गिरीशजींचं नाव वाचलं, मी म्हटलं मी फक्त ऐकायला येतो बाबा, मला विकास प्लीज या भानगडीत पडू नको भाषण करण्याच्या, कारण कधी कधी भाषण करतानाही शब्द थिजतात. कारण आपल्यापेक्षा मोठी मंडळी ज्यावेळेस व्यासपीठावर असतात, सेवेच्या क्षेत्रात उत्तुंग काम केलेले गिरीशजींसारखे लोक, मी कसला पुरस्कार देणार त्यांना? त्यांना म्हटलं कोणीतरी अजून बोलवा, म्हणून विठ्ठलपंत महाराजांना बोलावलं की जेणेकरून एकीकडे संन्यस्त वृत्तीनं काम करणारी काही मंडळी असतात आणि संन्यास घेऊन काम करणारे काही मठाधिपती असतात, पण याच्यामध्ये फरक काहीच नसतो. एकाने फक्त भगवे कपडे घातलेले असतात आणि एक पांढऱ्या सदऱ्यामध्ये असलेला संन्यासीच असतो. आणि हे मी नाही सांगत आहे, भगवद्गीता सांगते. चौथ्या अध्याय पाचव्या अध्यायामध्ये कर्मसन्यास योग नावाचा अख्खा योग आहे. एकीकडे कर्मयोगी आणि एकीकडे कर्मसन्यासी, या दोघांमधला जो नेमकं काय अंतर आहे हे भगवान श्रीकृष्णानं समजावून सांगताना सांगितलं की दोघा एकाच ठिकाणी पोहोचतात. तुम्ही पूर्वेकडून चालला की पश्चिमेकडून चालला याला फार महत्व नाही. शिखर मध्यभागी असेल आणि तुम्ही पश्चिमेकडे असाल तर तुम्ही पूर्वेकडे चालत गेलं पाहिजे, म्हणजे तुम्ही शिखरावर पोहोचाल. आणि तुम्ही जर पूर्वेकडे उभा असाल तर तुम्हाला उलट्या दिशेने जावं लागेल. त्यामुळे संन्यास घेऊनच मोक्षप्राप्ती होते असं काही नाही आहे. पद्धतीचा कर्मयोग आचरणारी जी मंडळी असतात, आता या कर्मामध्ये पण फार गंमत सांगितली. कर्मणो ह्यपि बोद्धव्यम बोद्धव्यम च अकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यम गहना कर्मणो गती. भगवानच म्हणाले बरं का, गहना गहन आहे, इतकं सोपं नाही हे समजून घ्यायला. मी अनालिसिस केलं, कारण शेवटी भगवद्गीता समजावून घेतल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. त्यामुळे मी अनालिसिस केलं की हे गहन जे काही आहे ते नेमकं काय आहे. मला तीन शब्द त्याच्यामध्ये मिळाले. पहिला शब्द कर्म आहे, दुसरा शब्द अकर्म आहे आणि तिसरा शब्द विकर्म आहे. अशा तीन कर्मांची व्याख्या त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णानं केली. कर्म म्हणजे जे पोटा पाण्यासाठी आपण करतो ते कर्म. सकाळी लवकर उठायचं असतं, कृषी विद्यापीठात जायचं असतं, पर्यायच नाही, गेलंच पाहिजे. तिथे गेलं तर आपल्याला काम होणार आहे. अनेक वेळा असं वाटतं की नको, आज खूप कंटाळा आला, थकलोय, नाही जावं असं वाटत कामावर आपल्या. परंतु बुद्धी आपल्याला सांगते नाही नाही, तुला हे करावंच लागेल, हे केल्याशिवाय तुला गत्यंतर नाही, मना गपचूप उठ आणि चल, जास्त टवटव करू नकोस. असं सांगून तुमच्या शरीराला धक्का मारण्याचं काम ती बुद्धी करते. त्यामुळे बुद्धीला आवडलेलं असतं, मनाला अनेक वेळा नाही आवडलं तरी ते करावं लागतं. त्याला कर्म अशी संज्ञा भगवंतानं दिली. हे माझं अनालिसिस बरं काय, असं भगवद्गीतेत नाही सांगितलं, मी माझ्या मनाचं सांगतोय. त्याच्यानंतर दुसरं सांगितलं विकर्म. पहिल्या केसमध्ये मन मानेलच असं नाही, पण बुद्धी सांगते म्हणून काम झालं ते कर्म. दुसरं जे काम आहे ना ते मोठं गमतीशीर आहे. तिथे बुद्धी म्हणते नाही तू हे करायचं नाही आहेस, पण मन म्हणतं no, I want to do this, मला हे करायचंच आहे, मला फार मजा येते हे करायला. मगाशी या ठिकाणी सांगितलं गेलं की मोबाईलमध्ये कितीतरी वेळ रीळ पाहत बसणं हे व्यसन आहे एक प्रकारचं. आणि हे मन म्हणतं नाही मला पाहायचं आहे, बुद्धी म्हणते बाद झालं झोप आता गपचूप. नाही, रात्रीचं 12 वाजले, 1 वाजले, 2 वाजले तरी हा रीळ पाहतोय, मग सकाळी उठत नाही. मन तुम्हाला त्या विकृतीकडे घेऊन जातं आणि ज्या कर्मांमुळे तुमच्या मनातल्या विकृती जाग्या होतात त्याला विकर्म असं नाव दिलं. विकर्म, विकृतीकडे नेणारं कर्म. आणि तिसरं अकर्म ही जी संज्ञा वापरली त्यामध्ये एक मोठी गंमत आहे. पहिलं कर्म पाहिलं त्यात बुद्धी म्हणते कर म्हणून मन करतं, दुसरं मन सांगतंय कर म्हणून बुद्धी करते ते विकर्म झालं, आणि तिसरं बुद्धी सांगते कर आणि मन म्हणतं yes I also want to do it, I love it, मला पण हे करायचं होतं. बुद्धी म्हणते हे तुझं कर्तव्य आहे, तू कर, हे केलं पाहिजे. आणि मन म्हणतं की मला सुद्धा हे काम करायला आवडेल खूप. जिथे मन आणि बुद्धीचं तादात्म्य साधलं जात आहे. मयी अर्पित मनोबुद्धिर मामे वैश्यत्य संशयम, असं मन आणि बुद्धीचं तादात्म्य ज्या ठिकाणी घडलं त्या ठिकाणी परमेश्वराला तुम्ही प्रिय झालेला असता. आणि असं तादात्म्य साधल्यामुळेच असे पुरस्कार मिळू शकतात. गिरीशजी, तुमची सगळी टीम असेल, या ठिकाणी काम करणारे डॉक्टर रवींद्रजी जगधने असतील किंवा आज ज्यांना आपण आदर्श माता पुरस्कार दिला त्या निलिमाताई असतील, या सगळ्यांचं जे कर्म आहे ते या तिसऱ्या कॅटेगरीतलं आहे, ते अकर्म आहे. अकर्म म्हणजे काही करायचं असं नाही, असं नसतं बरं का. नाही तर आपल्याला अनेक वेळा वाटतं म्हणजे विरोधार्थी आणि ते नाही करायचं म्हणून अकर्म म्हणजे काही करायचं नाही, गपचूप बसायचं. तिथे बसायचं गपचूप नाहीये, काम करतच राहायचंय, पण मी केलं हे न सांगता ते करायचं आहे. त्यातला मीपणाचा भाव ज्यावेळेस संपून जातो, आणि म्हणून गिरीशजी म्हणतात मी नाही पुरस्कार घेणार, या सगळ्यांना पुढे करा, त्यांना आता अध्यक्ष केलंय त्यांना पुढे करा. हा मीपणाचा भाव जिथे संपला तिथे तो आला. जोपर्यंत मी येतो तो येतच नाही, आणि तो जिथे आहे तिथे मी राहू शकत नाही. त्या स्नेहालयामधली जी लहान लहान बाळ आहेत तो आहे, आणि माझा मीपणा गळाल्याशिवाय तो तिथे येऊच शकणार नाही, हे पक्का आहे. केवळ मी मी करत राहिले असते तर कदाचित इतक्या उत्तुंग उंचीचं काम या मंडळींना करता आलं नसतं. आणि त्या निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी, निर्ममो निरहंकार, ते मम म्हणायचं नाही, मी केलं असं म्हणायचं नाही, जे केलं त्याचा अहंकारही ठेवायचा नाही, निर्ममो निरहंकार. आणि पुढे सुख दुःख दोन्हीमध्ये सम होऊन जायचं. आता हे किती कठीण आहे, कारण दुःखांची बॉलिंग होत राहणार आहे आपल्यावर, ते येतच राहणार आहे, दुःख काही यायचं थांबत नाही. मगाशी गिरीशजींनी जी यादी वाचून दाखवली ना सगळ्या वेगवेगळ्या दुःखांची या देशात असलेल्या, येणार आहेत दुःख आपल्या परिवारात येणार आहेत, समाजात येणार आहेत, देशात येणार आहेत, जगावर येणार आहेत, दुःख येतच राहणार आहेत.
मी त्यांना आतमध्ये एंट्री देतो का, हा मुख्य मुद्दा आहे. त्याला जर आतमध्ये एंट्री दिली आणि ते तुमच्या मनाला जाऊन भिडले तर गडबड अशी होते की आतून वाहणारा आनंदाचा झरा थांबून जातो. आतून वाहणारा आनंदाचा झरा थांबला की अनेक प्रकारचे दुःख तुम्हाला स्वतःला व्हायला लागतात. दुःख आहे त्याच्याविषयी दुमत नाही काही, पण ते एका विशिष्ट अंतरावर ठेवता आलं पाहिजे. सुख आहे ते पण विशिष्ट अंतरावर ठेवता आलं पाहिजे. सुख दुःखे समे कृत्वा, बॅलन्स, सम अंतरावर ठेवायला पाहिजे. सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभौ जया जयौ, जय पराजय, लाभ अलाभ, मान अपमान, दगड आणि सोनं इतकं समलोष्टाश्म कांचन असा शब्द आहे. दगड आणि सोनं हे सुद्धा सम मानता आलं पाहिजे. गोदाजी काकांच्या आयुष्यामध्ये दुःखांच्या बॉलिंग एवढ्या झाल्या एवढ्या झाल्या की त्याला काही सीमा नाही आहे. ते दुःख जर हात घेऊन बसले असते ना की काकूंना सिझोफ्रेनिया झाला, तर सिझोफ्रेनिया म्हणजे काही सोपा आजार नाही. मन बिघडलेला माणूस एखादा असता तर सांगितलं असतं पाठवून द्या इस्पितळामध्ये, तिथेच सेवा शुश्रूषा उद्या, हे घरी सांभाळण्यासारखं नाही, तसं ते नसतं मुळात. पण गोदाजी काकांनी घरी सांभाळलं, औषधोपचार चालू ठेवले, हे सगळं केलं, त्यात मुलाला हृदयाला होल आहे, परत एक दुःखाची बॉलिंग आली, तेही सांभाळायचंय. पत्नीचं निधन झालं, अशा परिस्थितीत मुलं मोठी करायची आहेत. मी खरं सांगू का, मी या कार्यक्रमाला आलो त्याचं एकमात्र कारण काय असेल ना, तर ते विकासवर असलेलं माझं अत्यंतिक प्रेम आहे. कारण इतका सालस मुलगा आहे, पत्रकारितेच्या क्षेत्रात असूनही जो जग में रहू तो ऐसे रहू, जो जल में कमल का फूल रहे, असं पत्रकारितेच्या क्षेत्रात राहणारा माणूस, अतिशय निर्मळ मनाचा, सुहास्य वदनाचा, त्यांच्याकडे पाहिलं की आतमध्ये आनंदाची निर्मिती झाली पाहिजे असं व्यक्तित्व विरळी असतात. अशी व्यक्तित्व लोक सगळं टेन्शन जगाला वाटायला निघालेले असतात. आपण एकमेकांना भेटतो तेव्हा सुद्धा किती निरस असतो. शाळेमध्ये वर्गात जाणारा शिक्षक, मी शिक्षण क्षेत्रात काम करतो, पहिली गोष्ट शिक्षकांना हीच सांगतो, बाबा रे हसत हसत जाणार, इतकं टेन्शन घेऊन जातात असेल. आणि असं टेन्शन घेऊन गेलं की पोरं पाहतात आज बिघडलेलं दिसते काही, पोरं गप्प होऊन जातात. आहेत दुःख घरी आहेत, सगळीकडे आहेत, पण या सगळ्या दुःखांवर आता श्रीकृष्णाच्या आयुष्यात काय कमी दुःख आली का? दुःखांच्या मालिकाच आहे. पहिलं म्हणजे जन्माला यायच्या आधीच मारायची तयारी झालेली होती. जन्मल्या जन्मल्या उचलून पूर आलेल्या त्या यमुनेतून घेऊन जायची पाळी आली. आई जिवंत असताना दुसऱ्या आईकडे राहायची पाळी आली. लहानपणी किती आक्रमण किती आक्रमण झाली. दूध पित्या वयामध्ये पोताना दूध पाजायला आली आणि तिनं विष पाजण्याचा प्रयत्न केला.
आणि भर युद्धात आता युद्ध सुरू व्हायचं, शंखध्वनी झाले आणि मुख्य जो कार्यकर्ता होता तोच बसला. केवढं भयानक असेल. आणि तिथं भयानक कृष्णानं त्याला ज्या शिव्या घातल्या आहेत ना त्या डेंजरस आहेत. दुसऱ्या अध्यायामधला चौथा श्लोक आहे, क्लैब्यम मास्म गमः पार्थ नैतत्त्वय्युपपद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्त्वोत्तिष्ठ परंतप. क्लैब्य म्हणजे नपुंसक. अर्जुनाला हेजडा म्हणाला. आता आपल्या एखाद्या जवळच्या माणसाला असा शब्द वापरून हेनवणं म्हणजे किती रागाची परिसीमा असेल नाही का ते. आपल्याला असं वाटून जातं हा राग आलेला आहे. परंतु नंतर संजय जो आहे, म्हणजे मी नाही बरं का तो, मी धन्यवाद देतो आईला की माझं नाव बरं ठेवलं. तो जो दीर्दृष्टीनं पाहत त्याच्या स्वतःच्या आंधळ्या राजाला समजावून सांगतोय, तो संजय दिव्य दृष्टी प्राप्त झालेला. तो म्हणतोय मी कृष्णाची देहबोली पाहतोय. आणि त्या दुसऱ्या अध्यायामध्ये त्या संजयानं कृष्णाची देहबोली त्या धृतराष्ट्राला सांगितली आणि कृष्णानं सांगितलं, प्रहसन्निव भारत सेनयोर उभयोर मध्ये विषीदंतमिदं वच. विषादानं ग्रस्त झालेल्या अर्जुनाला दोन्ही सेनेंच्या मध्ये, सेनयोर उभयोर मध्ये प्रहसन्निव भारत, हसत हसत हे सगळं तो बोलतोय. म्हणजे एवढी आग लागली की ज्याच्या भरोशावर इथे युद्ध उभं केलं तोच वीर अर्जुन खाली बसलेला आहे. रथोपस्थ उपाविश, त्याच्या घशाला कोरड पडली आहे, त्याचे हात थरथर कापतायत, गांडीव खाली पडलाय. अशा अवस्थेमध्ये हा हसतोय. मला वाटतं याच्यापेक्षा वेगळी गीता काय असेल जी गोदाजी काकांनी स्वतः आचरली की एवढी बॉलिंग चालली आहे दन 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 दन, आणि तरी त्याच्यावर मात करत करत पुढे जायचं. मग त्यातून जी निष्ठा तयार होते, त्यातून जी भक्ती तयार होते, त्यातून साई मंदिर उभारलं जातं, त्यातून अनेक समाजोपयोगी उपक्रम, मग सातारामधलं ते वाचनालय असेल, सोनगावमधलं, अशा पद्धतीचे वाचनालयाचे उपक्रम आपल्या पुढच्या पिढीनं तशा पद्धतीचं काम करावं ही प्रेरणा त्या मुलांमध्ये टाकली जाते. असं जेव्हा घडतं ना ते खऱ्या अर्थानं अकर्म असतं, अकर्म. आणि असं अकर्म करणाऱ्या गोदाजी काकांच्या 75व्या वाढदिवसाच्या निमित्तानं या तीन संस्थांचे सन्मान या साई मंदिर उत्सव समितीच्या माध्यमातून केले आणि मला तिथे बोलावलं. मी फक्त शाली घातल्या, सत्कार द्यायला पुढे गिरीशजींना पुढे गेलं, कधी महाराजांना पुढे आणलं. त्याचं कारण आहे, मी लहानपणी फार गमतीची गोष्ट वाचली होती.
एक माणूस तपश्चर्या करायला उभा राहतो जंगलामध्ये, खूप तप करतो. देव प्रसन्न होतो. देव म्हणतो काय पाहिजे? तो म्हणे अनेक दुःख आहेत, सगळे दुःख नष्ट करण्याचा इलाज काहीतरी द्या. तर देव म्हणतो हरकत नाही, हा शंख दिला तुला, हा शंख घेऊन जा, तुला जे मागेल तो देईल हा शंख. ठीक आहे. तो शंख घेऊन निघतो घरी यायला. रस्त्यात मावशीचं घर असतं. रात्रीचा अंधार पडलेला असतो, त्यामुळे हा मावशीच्या घरी मुक्कामाला थांबतो. मावशी म्हणते काय रे बाबा जेवणार काय? नाही म्हणे काही नको मला. अरे गादी तर देते. नाही म्हणे काही नको मला. तर मावशीला शंका येते काहीतरी गडबड, म्हणून मावशी फटीतून पाहते, या दिवसभर चाललाय आणि तरी न जेवता कसा झोपणार. हा आतमध्ये शंखाची पूजा बिजा करतो आणि शंखाला सांगतो, शंखा जेवायची व्यवस्था कर. लगेच पंचपक्वान्नांचं ताट उभं राहतं, ताबडतोब शंखातून येतं. हा मस्तपैकी जेवतो वगैरे आणि म्हणतो शंखा आता एक गादीची व्यवस्था कर. लगेच गादी येते आणि या गादीवर झोपतो. मावशी म्हणते अरे हा शंख तर फार भारी आहे, हा आपल्याला पाहिजे. आणि म्हणून रात्रीच्या अंधारात स्वतःच्या देवघरातला शंख तिथे ठेवते आणि तो जो शंख आहे तो मावशी स्वतःसाठी घेऊन टाकते. झाला, हा घरी येतो. घरी आल्यावर म्हणतो मला देव प्रसन्न झाला, जे मागेल ते देणारा शंख आला. पूजा बिजा करून शंखाला म्हणतो देवा शंखा मला हे पाहिजे. कसलं काय, काहीच येत नाही त्या शंखातून. आता तो शंख मावशीचा असतो ना, तो देवाचा थोडी असतो. याला खूप राग येतो. हा म्हणतो देवाने फसवलं आपल्याला, एकदाच दिलं. म्हणून तो शंख घेऊन परत जातो. अरे म्हणे तो आयुष्यभराची गॅरंटी दिली आहे, एकातच फेल झाला, गॅरंटी संपली, वॉरंटी संपली, असा कसा शंख दिला? तपश्चर्या करतो. देव परत प्रसन्न होतो. देव म्हणतो अरे वेड आहे, तुझा शंख मावशीकडे आहे, पण मी तुला आता दुसरा शंख देतो, तो घेऊन तू मावशीकडे जा, म्हणजे तुझा शंख तुला परत मिळेल. आणि एक दुसरा शंख त्याच्या हाती देतो. तो शंख घेऊन हा परत मावशीच्या घरी येतो. मावशी म्हणते परत आला? हा म्हणे मी परत तप केला, आता फार भारी शंख मिळाला. असं का? आता मावशीची उत्कंठा इतकी दाटून येते की ती फटीतून पाहायला लागते की आत काय चाललंय. आणि हा जो तपस्वी असतो तो शंखाची पूजा बिजा करतो आणि शंखाला म्हणतो शंखा जेवण वाढ. तो म्हणे किती पक्वान्न पाहिजे? हा म्हणतो 5 पक्वान्न दे. शंख म्हणतो 5 काय मागतो, 10 माग. तो म्हणे ठीक आहे 10 दे. तो म्हणतो 10 काय मागतो, 20 माग. आता मावशी म्हणते आपला शंख काहीच कामाचा नाही, एकच देतो. आणि मावशी घाईघाई जाते देवघरामध्ये आणि हा झोपल्यावर तो शंख त्याच्या जागी, हा शंख तिकडे. हा शंख जो दुसरा शंख असतो ना, तो फक्त बोलणारा शंख असतो, तो देणारा नसतो. तो एक मागायचं म्हटलं की 2 विचारतो, 2 म्हटलं की 4 विचारतो. येणाऱ्या कालखंडात असे अनेक शंख येणार आहेत आपल्या गावात, ते खूप सांगतील. मी त्यातला एक आहे.
बोलणार आहे, करणारे जे आहेत ते गिरीशजींसारखे, ते डॉक्टर जगधनेंसारखे, ते निलिमाताईंसारखे लोक आणि त्या सर्वांपेक्षा प्रत्यक्ष आपल्या जीवनात हे करून दाखवणारे गोदाजी काका यांचा हा अतिशय सुंदर कार्यक्रम, अतिशय निर्मळ कार्यक्रम, प्रेमाचा कार्यक्रम या ठिकाणी या निमित्तानं मला बोलावलं, यांचं सगळ्यांचं दर्शन करण्याची संधी दिली, त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद देतो आणि शंख वाजवणं थांबवतो. Thank you.